नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये वीस ते बावीस जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, कोणकोणत्या भागामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल मित्रांनो तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आज दोन जुलैला मित्रांनो विदर्भामध्ये चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम तसेच या ठिकाणी गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला विदर्भातील दुपारनंतर जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय यवतमाळ, वाशिम, पुसद या भागामध्ये जर आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच वर्धा, वणी, चंद्रपूर, उमरेड या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. गोंदिया व भंडारा जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर आपल्याला जास्त पाहायला मिळत आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर आज मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, जालना तसेच लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पावसाचा जास्तीचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी बीड, चौसाळा, केज, कळंब, परळी, गंगाखेड, माजलगाव तसेच पाथरी, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस भाग बदलत पाहायला मिळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये देखील उदगीर, औसा, अहमदपूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. धाराशिव, तुळजापूर या ठिकाणी भूम, परांडा, वाशी, कळंब या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर जिल्ह्यामध्ये आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. बार्शी व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कुर्डवाडी, इंदापूर, करमाळा, कर्जत, जामखेड या ठिकाणी श्रीगोंदा, जेजुरी, बारामती, दौंड या ठिकाणी पुणे, सासवड या भागामध्ये आज आपल्याला दुपारनंतर मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सांगली, सातारा, कराड, वडूज, विटा या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळणार आहे मित्रांनो. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. पुणे शहर व आसपासच्या परिसरामध्ये या ठिकाणी काही भागात ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागामध्ये आज आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पावसाची संततधार आज दिवसभर पाहायला मिळणार आहे. मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी पावसाचा जोर हा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर आज मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये पावसाचा जोर अधिक पाहायला मिळत आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.